नमस्कार मंडळी, सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आपण पाठीमागं एक व्हिडिओ टाकला होता की टोकन यंत्राने मक्का कशी टाकली होती, तर तीच मक्का आपण कशा प्रकारे उगलेली आहे तर ती पाहूया. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता मी माझ्या शेतात आलेलो आहे आणि आता आपलं मक्याचं पीक आहे ते उगून आलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे एक सकट आपली मक्का हे टोकन यंत्राद्वारे उगलेली आहे, दिसते ना. तर मंडळी, टोकन यंत्रजनाने भरपूर जण म्हणतात की दोन दोन दाणे पडतात कोणी काही, तर हे पहा मंडळी, तुम्ही पाहू शकता कुठेच असे डबल दाणे पडलेले नाही. तर मंडळी, आपली ही मक्का थोडीशी दाट झालेली आहे, कारण का आपण जी 9 इंचावरती लागत होती ती आपण 6 इंचावरती केली होती, त्याच्यामुळे थोडीशी आपल्याला ही दाट लागवड दिसते. पण म्हणजे तरी पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे आपली मक्याचे पीक उगलेलं आहे. अतिशय भारी टोकन यंत्राद्वारे मक्याचे पीक आपलं उगलेलं आहे. भरपूर मित्र म्हणत होते की नाही, token yantra आपल्याला फेल आहे, पण म्हणजे मला तर नाही वाटत, कारण आता तुम्ही पाहू शकता स्वतः आता अनुभव घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता व्यवस्थित अशी मक्का उगलेली आहे. तर मंडळी, याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया नक्की कळवा.